नमस्कार, Deshmukh Kitchenमध्ये मी संगीता देशमुख आपले स्वागत करते. मी आज तुम्हाला दाखवणार आहे हिरव्या मुगाचे पौष्टिक शेंगोळे. तर त्यासाठी मी इकडे एक वाटी भरून अख्खे हिरवे मूग घेतलेले आहे. इकडे दहा बारा पाकळ्या लसूणच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता आहे आणि चार चमचे गव्हाचे पीठ आहे. ह्या पाच सहा हिरव्या मिरच्या आहे, अर्धा चमचा हळद घेतली, एक चमचा धने जिऱ्याची पूड घेतलेली आहे. फोडणीसाठी जिरे आहे, हिंग आहे, फोडणीसाठी चवीपुरते मीठ आणि चार चमचे भाजलेल्या दाण्यांचा कूट घेतलेला आहे. तर तर आता मी हे हिरवे मूग मिक्सरला याचे बारीक असे पीठ बनवून घेणार आहे. तुमच्याकडे पीठ असेल तर तुम्ही पीठ पण वापरू शकता, नाही तर हे अख्खे हिरवे मूग मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर आता आपण हे बारीक करून घेऊया. तर हे बघा, हे छान असं बारीक करून घेतलेलं आहे पीठ, छान बारीक होतं. तर आता आपण याच्यासाठी एक वाटण करणार आहे. तर त्यामध्ये आता आपण हा हे मिक्सरचं भांडं घेतले, यामध्ये लसूण घालूया, ह्या मिरच्या, हा दाण्याचा कूट आणि यातले अर्धे जिरे वाटणात आणि अर्धे जिरे फोडणीमध्ये, थोडासा हिंग या वाटणामध्ये घालायचा आहे आणि कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर. आणि आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालून हे वाटण वाटून घ्यायचं आहे. तर मी आता हे बारीक वाटून घेते. कढीपत्ता. तर आपण आता हे वाटण छान मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण पीठ भिजवून घेऊया मुगाचं. पीठ भिजवण्यासाठी मी इकडे एक ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपण हे मिक्सरला बारीक केलेलं मुगाचं हे पीठ घेऊया आणि यामध्ये हे गव्हाचं पीठ घालून घेऊया आणि यामध्ये अर्धी हळद आपल्याला पिठामध्ये घालायची आणि अर्धी फोडणीमध्ये घालायची. ही धने जिऱ्याची पूड, धण्यांची पूड पण यामध्ये ही घालूया.
मीठ, हे मीठ पण यामध्ये अर्ध आणि फोडणीत अर्ध. आणि हे वाटण जे वाटलं आहे ना ते आपण यामध्ये घालून घेऊया. आणि एक दीड चमचा आपण फोडणीमध्ये घालणार आहे यातील वाटण, बाकी यामध्ये घातलंय सगळं. आणि थोडंसं एक दीड चमचा यामध्ये ठेवलं आहे. आता हे पीठ भिजवून घेऊया. आपल्याला हे पोळ्यांच्या कणकेप्रमाणे असं भिजवून घ्यायचं आहे. पोळ्यांना जसं आपण पीठ भिजवतो तसं पहिले हा सर्व जे वाटण आपण केलेलं आहे ते याला छान यामध्ये पहिले मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान भिजवून घेऊया. तर हे बघा, आपण छान असं हे भिजवून घेतलेलं आहे पीठ. आता एक दहा मिनिट असंच ठेवूया आणि तोपर्यंत फोडणी करूया. तर मी इकडे कुकर ठेवलेला आहे, तो गरम झाला आहे. पण आता यामध्ये पौष्टिक आहे म्हणून आपण तूप वापरूया. तर मी हे तीन चार चमचे यामध्ये तूप घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण आता हे जिरे घालूया. जिरे छान तडतडले की आपण आता हा हिंग घालूया, हा कढीपत्ता घालूया, थोडीशी हळद यामध्ये घालूया आणि आपण ठेवलेला आहे तो पण आपण थोडा फोडणीत घालूया. तर जवळजवळ हा दीड चमचा वाटलेला जो मसाला होता आपण तो घातलेला आहे यामध्ये आणि छान परतून घ्यायचा आहे. तर हा मसालाही छान परतलेला आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूया आणि अजून पाणी मी घालणार आहे. तर जवळजवळ मी अर्धा लिटर पाणी वापरणार आहे आणि नंतर लागलं तर गरम पाणी करून वापरायचं. आता यामध्ये आपण हे उरलेलं मीठ घालूया आणि याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत आपण शेंगोळे वळायला घेऊया. तर हे पीठ छान भिजलेलं आहे. आता आपण शेंगोळे वळूया आणि मी इकडे थोडंसं तूप घेतलेलं आहे पोळपाटाला लावण्यासाठी. तूप, तेल किंवा तुम्ही पीठ पण गव्हाचं वापरू शकता हे वळताना. तर मी अगदी छोटासा गोळा घेणार आहे आणि पोळपाटाला थोडंसं तूप लावून घेणार आहे.
आणि हे बघा, असे लांब लांब बारीक आपल्याला हे शेंगोळे वळून घ्यायचे. आता परत मी एक दोन तीन वळून दाखवते दाखवते. हे बघा, अशा प्रकारे हे वळायचे. छोटे छोटे गोळे घेऊन असं लांब लांब छान वळायचे. तर मी असेच बाकीचे पण सर्व वळून घेते. तर आपले सर्व शेंगोळे बनवून झालेले आहे. अगदी दहा मिनिट लागतात हे वळण्यासाठी. आणि हे थोडंसं पीठ मी ठेवलं आहे, हे पाण्यामध्ये मिक्स करून आपण शेंगोळ्यांमध्ये घालून घेणार आहे. म्हणजे त्याचा जो रस्सा होतो तो थोडासा दाटसर होतो, म्हणून हे थोडं पीठ ठेवलं आहे. आणि आता पाण्याला उकळी आली की आपण हे शेंगोळे त्यामध्ये घालून घेणार आहे. फोडणीला छान उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये हे थोडे थोडे हे शेंगोळे घालून घेऊया. आणि यामध्ये मी जे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे ना, तर मुगाचं पीठ थोडंसं पिठाला चिकटपणा असतो म्हणून मी हे गव्हाचं पीठ वापरलं आहे. त्याने शेंगोळे जास्त सॉफ्ट होतात म्हणून. तुम्हाला नसल वापरायचं तर नाही वापरलं तरी पण चालणार आहे. तर आता आपण यामध्ये सर्व शेंगोळे असे शिजायला घालू. तर आता आपण यामध्ये ते पीठ ठेवलं आहे ते पाण्यामध्ये मिक्स करून यामध्ये घालूया. इकडे वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण आता हे पीठ घालून मिक्स करून घेऊया. म्हणजे त्याचा जो रस्सा आहे त्याला दाटसरपणा येतो. तर आता हे मिक्स केलेलं पीठ आपण यामध्ये घालूया, करूया. आणि थोडंसं अजून मी गरम पाणी यामध्ये घालणार आहे. तर हे एक वाटी आणि अजून एक वाटी पाणी घालणार आहे. हे गरम पाणी वापरले मी. आणि छान आता आपण याला शिजू देऊया. तर मी आता कुकरचं झाकण लावून याच्या बारीक गॅसवरती सहा शिट्ट्या करून घेणार आहे. तर सहा शिट्ट्या झालेल्या आहे. आपण आता याचं झाकण उघडून बघूया.
तर हे बघा, तर छान असे आपले हे शेंगोळे शिजलेले आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता खूप मऊ असे शिजलेत. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर शेंगोळे आपण हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे आणि वरतून छान असं हे तूप घालूया आणि गरम गरम हे शेंगोळे खायचे. खूप छान चव लागते, चवीलाही खूप छान आहे, पौष्टिक पण आहे आणि करायलाही सोपे आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा. धन्यवाद.